तुम्ही एखाद्याला उधारीचे पैसे दिले, आज विचारता तर तो म्हणतो मी पैसे घेतलेच नाही, लेखी करार नाही म्हणून तुम्ही काहीच करू शकत नाही असं वाटते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे महेश आणि तुम्ही पाहत आहात Legal Gyaan Marathi. लक्षात ठेवा, लेखी करार नसला तरी कायद्यानुसार तुम्ही CE वापरू शकता. 1. तुमचं बँक स्टेटमेंट, पैसे पाठवल्याचा पुरावा. 2. व्हॉट्सअप चॅट्स किंवा मेसेजेस जिथे त्याने पैसे मागितले. 3. कॉल रेकॉर्डिंग जिथे तो पैसे देण्याचे मान्य करतोय. या पुराव्याच्या आधारे तुम्ही समरी सूट दाखल करून तुमचे पैसे वसूल करू शकता. हार मानू नका. अशाच कायदेशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भारतामध्ये हजारो लोक नातेवाईक, मित्र आणि ओळखीच्या व्यक्तीला फक्त भरोशावर पैसे देतात, कारण नातं तुटायला नको असतं. पण जेव्हा पैसे परत मागायची वेळ येते आणि समोरून नकार मिळतो तेव्हा माणूस गप्प बसतो. का? कारण त्याला वाटतं माझ्याकडे तर काहीच पुरावा नाही. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. कायदा फक्त स्टॅम्प पेपरवर चालत नाही. डिजिटल युगात तुमचे डिजिटल फुटप्रिंट हाच तुमचा सर्वात मोठा पुरावा आहे. तुम्ही दिलेले पैसे UPIने दिले असतील तर ते बँक स्टेटमेंट पुरेसं आहे. जर तो मेसेजवर पैसे देतोय असं म्हटलं असेल तर तो व्हॉट्सअप चॅटसुद्धा खूप महत्त्वाचा ठरू शकतो. विश्वास ठेवला म्हणून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. पुराव्यासह कायदेशीर नोटीस धाडा, पैसे वसूल होतात. जो तुमचा जो मित्र लोकांना पैसे वाटत सुटलाय त्याला हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि सावध राहा. उधारीने दिलेले पैसे परत मिळत नाहीत हे आहे सगळ्यात मोठे 3 गैरसमज. गैरसमज पहिला, लेखी करार नसेल तर केस होत नाही. पूर्णपणे चूक. मेसेजेस, कॉल रेकॉर्डिंग आणि बँक ट्रान्सफर हे सुद्धा भक्कम पुरावे आहेत. गैरसमज दुसरा, पोलीस काहीच करत नाहीत. चुकीचं. जर समोरच्याची नियत फसवणुकीची असेल तर तुम्ही कलम 420 सेक्शन 420 IPC BNS नुसार तक्रार करू शकता. गैरसमज तिसरा, कोर्ट फक्त श्रीमंतासाठी आहे. अजिबात नाही. सामान्य माणूस समरी सूटद्वारे कमी खर्चात आणि लवकर न्याय मिळवू शकतो. सत्य काय आहे? सत्य हे आहे की कायदा तुमच्या बाजूने आहे, फक्त तुम्हाला तुमच्या हक्काची माहिती हवी. तुमचे पैसे कोणी अडवलेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. भारतीय कायद्यानुसार पुरावा म्हणजे स्टॅम्प पेपरवरची स्वाक्षरी नाही. तुमच्याकडे लेखी करार नसेल तर घाबरू नका. Indian Evidence Act नुसार या 5 गोष्टी कोर्टात भक्कम पुरावा ठरू शकतात. पहिली, तुमचे व्हॉट्सअप किंवा SMS chats जिथे व्यवहार झालाय किंवा समोरच्याने पैसे देण्याचे मान्य केले. दुसरी, कॉल रेकॉर्डिंग. तिसरी, सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे UPI किंवा बँक स्टेटमेंट हे कधीच खोटं बोलत नाहीत. चौथी, व्यवहार झाला तेव्हा तिथे हजर असलेले साक्षीदार. आणि पाचवी, तुम्ही वारंवार पैसे मागितल्याचे मेसेज. हे सर्व कायदेशीर पुरावे, लीगल एव्हिडन्स आहेत. म्हणूनच पुरावा नाही म्हणून गप्प बसू नका. आपला हक्क मागा. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आता सेव्ह करा. तुमचे पैसे अडकले, समोरचा टाळाटाळ करतोय, मग आता फक्त बोलून उपयोग नाही. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे Legal Notice. एका अनुभवी वकिलामार्फत समोरच्या व्यक्तीला अधिकृत कायदेशीर नोटीस पाठवा. ही नोटीस मिळताच समोरच्याला जाणीव होते की आता प्रकरण कोर्टात जाणार आहे. बहुतेक वेळा पोलीस आणि कोर्टाच्या कटकटी नको म्हणून तो पैसे परत देतो. लक्षात ठेवा, नोटीस म्हणजे थेट जेल नाही, तर हा त्याला दिलेला एक शेवटचा इशारा असतो. 70% प्रकरणं इथेच सुटतात. तुम्ही Legal Notice पाठवली पण तरीही समोरचा व्यक्ती पैसे द्यायला नकार देतोय किंवा तुमची नोटीस त्याने वाचलीच नाही, मग आता वेळ आली आहे पुढच्या पायरीची, ती म्हणजे Civil Recovery Suit, दिवाणी वसुली दावा. कोर्टाच्या माध्यमातून तुम्ही फक्त तुमचे मूळ पैसेच नाही तर त्यावर व्याज, इंटरेस्ट आणि तुमच्या कायदेशीर लढाईचा खर्चही वसूल करू शकता. तुमच्याकडे असलेले बँक ट्रान्सफरचे पुरावे आणि मेसेजेस कोर्टात सादर करा. कायदा तुमच्या बाजूने असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागेल. लक्षात ठेवा, तुमचे कष्टाचे पैसे सोडून देऊ नका. कोर्टाची प्रक्रिया सुरू झाली की मोठ्यांचा अहंकार सुद्धा मावळ होतो. तुमच्या हक्कासाठी लढायला शिका. पैसे घेतले आता ओळखही दाखवायला तयार नाही. जर समोरच्याची नियत सुरुवातीपासूनच खोटी असेल तर ही फक्त उधारी नाही, तर ही फसवणूक आहे. अशा वेळी तुम्ही फक्त कोर्टाची पायरी नाही, तर पोलीस स्टेशनची पायरी चढू शकता. पहिली कारवाई, IPC कलम 406 म्हणजे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, विश्वासघात. तुमचा विश्वास तोडून पैसे हडपणाऱ्यांविरुद्ध हे कलम आहे. दुसरी कारवाई, IPC कलम 420 म्हणजे चिटिंग, फसवणूक. जर त्याने खोटं बोलून किंवा चुकीची माहिती देऊन पैसे घेतले असेल तर ही केस बनते. पण लक्षात ठेवा, हे सर्व तुमच्या केसच्या फॅक्टवर अवलंबून असतं. प्रत्येक उधारी 420 नसते, पण जिथे फसवणूक आहे तिथे कायदा कठोर आहे. तुमचा हक्क सोडू नका. हा व्हिडिओ त्यांना पाठवा ज्यांनी तुमचे पैसे थकवले. अशाच कायदेशीर माहितीसाठी सबस्क्राईब करा. तुम्ही संतापला आहात हे मान्य आहे, पण रागाच्या भरात या तीन चुका करू नका, नाहीतर पैसे मिळण्याऐवजी तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. पहिली चूक, समोरच्याला फोनवर किंवा मेसेजमध्ये शारीरिक इजा करण्याची धमकी देऊ नका. यामुळे तुमच्यावर एक्स्टॉर्शनची केस होऊ शकते. दुसरी चूक, सोशल मीडियावर त्याची बदनामी करू नका. त्या व्यक्तीला चोर किंवा फसवणूक करणारा असं जाहीरपणे संबोधू नका. तो तुमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकू शकतो. तिसरी चूक, पैसे वसुलीसाठी बेकायदेशीर मार्ग किंवा गुंडगिरी वापरू नका. कायदा हातात घेतला तर तुमचे पैसे मिळणे तर लांबच, उलट तुम्हीच अडचणीत याल. लक्षात ठेवा, कायदा तुमच्या बाजूने आहे, पण तो वापरण्याची एक पद्धत आहे. चुकीचा मार्ग तुमच्या विरुद्ध वापरला जाऊ शकतो. चुकीच्या मार्गापेक्षा कायदेशीर मार्ग निवडा. हा व्हिडिओ सेव्ह करा आणि इतरांना सावध करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. एकदा फसवणूक झाली की समजतं, पण पुढच्या वेळी काय? पुढच्या वेळी काय? उधारी देताना या चार गोष्टी पाळा. आपले पैसे सुरक्षित करा. पहिली गोष्ट, नातं किती जवळचं असलं तरी एका साध्या कागदावर ॲग्रीमेंट करा. किमान दोन साक्षीदारांच्या सह्या तरी नक्की घ्या. दुसरी गोष्ट, पैसे देताना UPI किंवा बँक ट्रान्सफरच करा. पैसे पाठवताना रेफरन्समध्ये लोन टू नेम असं नक्की लिहा. तिसरी गोष्ट, पैसे पाठवल्यावर व्हॉट्सअपवर कन्फर्मेशन घ्या. उदाहरणार्थ, मी तुला 10,000 दिलेत, कधी परत देशील? हा मेसेजही पुरावा ठरू शकतो. आणि चौथी, शक्यतो कॅश देणं टाळा, कारण रोख व्यवहाराचा मागोवा घेणं कठीण असतं. तुमची थोडीशी काळजी तुम्हाला भविष्यात मोठ्या त्रासापासून वाचवू शकते. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला पाठवा जो सगळ्यांना पैसे वाटत सुटतो. तर मित्रांनो, एक गोष्ट मनाशी पक्की गाठ बांधून ठेवा. लेखी करार नाही म्हणून कायदेशीर मार्ग बंद होत नाहीत. तुमचे सर्व डिजिटल पुरावे, चॅट्स आणि बँक स्टेटमेंट जमा करा. हाच तुमचा सर्वात मोठा आधार आहे. चुकीच्या मार्गाला जाऊ नका. Legal Notice आणि सिव्हिल सूट यांसारख्या योग्य कायदेशीर मार्गाचाच वापर करा. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, भारताच्या कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा. पुरावे सोबत असतील तर न्याय नक्की मिळतो. तुमची मेहनत वाया जाऊ देऊ नका. आता उठा आणि आपल्या हक्कासाठी पाऊल उचला. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी कष्टाचे पैसे बुडण्यापासून वाचू शकता. अशा सोप्या भाषेत कायदेशीर माहितीसाठी Legal Gyaan मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. एक महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी आणि जनजागृतीसाठी आहे. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे कोणताही कायदेशीर निर्णय घेण्यापूर्वी तज्ञ वकिलाचा प्रत्यक्ष सल्ला नक्की घ्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी Legal Gyaan Marathi यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत राहा, सतर्क राहा. धन्यवाद. जय हिंद.